हाय फ्रेंड्स, मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आहे संडे आणि सकाळी बघा माझी आंघोळ वगैरे झाली आहे. आज ना ॲक्च्युली आराध्याला कन्यापूजन जेवायला बोलवलेलं, खूप ठिकाणी तिला बोलवलं आणि पहिल्यांदा साडेआठला तिला बोलवलेलं, त्याच्यामुळं मग तिला अगोदर आंघोळ घातली उठवून. मी लवकर उठलेले तरी पण माझा टाइमपास चाललेला, मग तिला आंघोळ वगैरे घालून तिला उरकून दिलं आणि त्याच्यानंतर मग मी आंघोळ केली. तर आता मी स्किन केअर करते. तर काय झालं माझं काय माहीत, पायात लय दुखतात, त्याला सकाळी उठलं ना की पाय दुखायला सुरुवात होते, त्यामुळं मी आता खालीच बसून म्हणलं करावा व्हिडिओ. आणि मोबाईल स्टँड लावायला पण मला म्हणजे कंटाळा आलेला, त्यामुळं मग म्हटलं स्किन केअर काय करते सकाळी ते दाखवावं. तर मॉइश्चरायझर मी आता हा हीच पहिली डब्बा असेल बघा तो मी घेतलेला, आणि तो घेतल्यापासून मी डेली यूज करते तो मॉइश्चरायझर. सकाळी आंघोळ केल्या केल्या पहिलं काम मी ते करते, लावत असते. तेव्हापासून माझ्या स्किनवरती एवढा फरक पडला आहे ना की खरंच मला खूप जाणवतं आहे. अगोदर मी काहीच स्किन केअर करत नव्हते, काही म्हणजे काहीच नाही, ना मॉइश्चरायझर ना सनस्क्रीन लावायची मी फक्त उन्हाळ्यातच, असं रेग्युलर नाही. पण मॉइश्चरायझर तर मी लावतच नव्हते, ना face pack sorry face <laughs> wash वापरते ना काय, आपलं साबणानंच काम चालवते मी. तर आता थोडं थोडं स्किनची केअर करायला लागले मी. तर मॉइश्चरायझर लावलं बघा सकाळी आंघोळ केल्या केल्या, काही किती गडबड असू दे पहिलं मी लावते, कारण आता सवय झाली ना, तर अजिबात म्हणजे हे होत नाही. किती जरी कामाची गडबड असली ना तरी बरोबर ते दोन मिनटाचा वेळ त्याच्यासाठी निघतोच निघतो. तर मॉइश्चरायझर लावून घेतलं सगळ्या चेहऱ्याला. आणि खरंच मी तुम्हाला सांगते, जेव्हापासून मी लावायला लागले ना तेव्हापासून खूप चेहऱ्यावर म्हणजे वेगळाच असा फरक पडलेला आहे, छान चेहरा झाला आहे. तुम्ही पण अजून पण लावत नसाल माझ्यासारखंच तर नक्की लावा, तुमच्या चेहऱ्याला जे सूट होत असेल ते. फक्त म्हणजे आपल्याला महिन्याला, आता हे मला महिना होऊन गेलं हे डब्बा मी आणलेला, आता थोडंसं राहिलं आहे, अजून मला दहा दिवस पंधरा दिवस पण जाऊ शकते एवढी क्रीम. तर दीड महिन्याला तरी तुम्हाला दोनशे रुपये आपल्या चेहऱ्यासाठी घालवायला काय हरकत नाही मी म्हणेन. चेहरा खूप छान राहतोय, खूप मस्त होतोय, तर नक्की तुम्ही पण घ्या. आता हे जे आहे ना पॉन्ड्सचं ते बऱ्याच जणांना सूट होतं. मी पण काय माझ्या चेहऱ्याची स्किन टोन काही मी बघितलेलं नाही आहे की माझा चेहरा कसा आहे काय आहे, ऑइली आहे का काय, हे पण मला अजून माहीत नाही आहे, तरी पण मी हे लावते पण मला सूट होतं. तर बघू शकताय तुम्ही चेहरा माझा. तर आज रामनवमी पण होती आणि बऱ्याच जणांच्या घरी, भैया लोकांच्या घरी ना कन्यापूजन होतं ना, तर अगोदरच आदल्या दिवशी सांगून ठेवलेलं. तर साडेआठला आराध्या गेलेली त्यांच्या घरी जेवाय, तिथून आलेली बघा. आणि ती काल पण एका जणांच्या घरी होतं, तर ते वालं सामान शोधत होती की माझं सामान कुठे आहे. तिचं ना असं काय काय मिळतं ना, पैसे वगैरे पण मिळतात, तर ती सगळं तिचं ती व्यवस्थित एका जाग्यावर ठेवती एका पिशवीत. तिचं असं असतं की त्याला कुणी हात लावायचा नाही अजिबात, तिचं तीच ठेवणार, तिचं तीच वापरणार. तर ती मला ओरडत होती की कुठे, तर इथे बघा आत्ता जे मिळालेलं सामान होतं ना, तर ती ती त्या पिशवीमध्ये भरत होती. आता परत तिला दुसरीकडे जायचं होतं, तर ती जिथं जिथं तिने नाही खाल्लं ना, आता तिचं पोट बघा सकाळी काहीच नाही खाऊ वाटत मुलांना पण कोणालाच, तर एकदम थोडं थोडं खाल्लेलं आणि जे राहिलेलं ना तिच्या ताटामध्ये ते त्यांनी ताट तसंच दिलेलं पत्रावळी. तर या दोन ठिकाणच्या पत्रावळ्या तिनं आणल्या होत्या. तर हे गोडवालं काहीतरी बनवलेलं त्यांनी, शिरा होता, चणे मेन असतात त्यांच्यात, म्हणजे चण्यांचाच प्रसाद मेन असतो, शिरा असतो, चणे असतात आणि पुरी आणि आणि काहीतरी होतं मला पण नाही माहिती, केळ वगैरे हे तर देतातच देतात. इथे मी चहा ठेवलेला कारण मला खूप भूक लागलेली. तर बघा चार ठिकाणी ही जेवण आलेली आणि तिच्या पायाची अवस्था इथे तुम्हाला दाखवते. चार ठिकाणचं जे जे सामान मिळालेलं काय काय तिनं ते व्यवस्थित तिचं तिने ठेवलेलं. आणि आदिराज जेव्हा उठलेला तेव्हा म्हणला की तिला सगळे बोलवतात, मला कोणच नाही बोलवत, लय रडत होता, तिला सगळे सामान वगैरे देतात. त्याच्यामुळं दोन ठिकाणी तो पण गेला होता आर आराध्याबरोबर आणि त्याला पण मग मिळालं होतं. तर बघा पाय तिचे कसे झाले ती चार ठिकाणी ते लावून लावून, तर अजून पाचव्या ठिकाणी तिला जायचं होतं. तर इथं मी मा माझा नाश्ता केला होता, आदिराज वगैरे बाहेरूनच दोघं पण अशीच खात होती, फिरत होती. मग यांच्यासाठी मी बनाना शेक ते मिल्कशेक बनवते ना तो बनवत होते, कारण नाश्त्यालाच काहीच बनवलं नव्हतं, डायरेक्ट मी जेवणच बनवणार होते. संडे असल्यानंतर सगळे लेट उठतात, सगळं लेट होतं आणि हे पण आज ऑफिसला जाणार नव्हते, संडे असून घरीच होते. त्यामुळं मग म्हटलं नाश्ता वगैरे काय नाही मी केला, डायरेक्ट म्हटलं जेवणच करता येईल. आज रामनवमी होती त्याच्यामुळे नॉनव्हेज वगैरे काय नव्हतं, आपलं व्हेजच म्हटलं काहीतरी वेगळं काहीतरी करूया, तीच तीच भाजी चपाती नको. तर इथे मस्त मिल्कशेक त्यांना बनवला आणि त्यांचा त्यांना नाश्ता दिला. त्यानंतर जे काय प्रसादाचं आराध्यानं पत्रावळीमध्ये आणलेलं ना ते व्यवस्थित काढून ठेवलं. आता बघा प्रसादच आहे शेवटी, काय पण झाला तरी तो, त्यामुळं मग असंच आपण टाकून पण नाही देऊ शकत. आणि खातात तसं पण मी नाही खात, मला नाही म्हणजे आवडत, तसाच ठेवला मी. म्हटलं बघूया कोणी खाल्ला तर खाल्ला, नाही तर मग मी जे बकऱ्यांना शिळी भाकरी हे ते देते ना त्यांनाच मी देणार, असं कचऱ्यामध्ये वगैरे तर नाहीच टाकणार. मस्त मिल्कशेक बनवला तर आदिराज आणि ह्यांना दोघांना पण दिला, पण आदिराज काय पित नाही, खूप नाटक करतो. त्याच्यानंतर भाजणीचं पीठ माझ्याकडं होतं आणि थोडंच राहिलेलं, त्याच्यामुळं ते म्हटलं संपवून टाकावं. मग थालीपीठ बनवायचं ठरवलं मी, म्हटलं कारण डाळ भात पण रात्रीचा शिल्लक होता, मग याच्यामध्ये होऊन जाईल म्हटलं. आम्ही दोघंच होतो, ही दोघं तर अशीच बाहेर आज दिवसभर जेवत होती.
त्यामुळं ते काय घरी जेवणार नव्हते, त्यामुळे इथं तयारी करून घेतली. हिरवं वाटण वगैरे केलं आणि मस्त असं पीठ मळून ठेवलं बघा. एवढं पीठ होतं शिल्लक, आता आमच्यापुरतं ब इनफ होतं एवढं. तर अर्धा तास हे म्हटलं भिजत ठेवावं. त्याच्यानंतर दोघांचं पण एक्झाम होती उद्या, लास्ट पेपर होता, अभ्यास घ्यावा.
त्यामुळं मग म्हटलं दोघांचा.
कसं असतं ना, क्लास लावला तरी घरी खूप एफर्ट्स घेऊन त्यांना दोघांना शिकवावंच लागतं, खूप डोकं खायला लागतं तेव्हा कुठं त्यांना येतं. त्याच्यामुळं मग मी आता म्हणजे असं ठरवलं आहे की घरीच त्या दोघांचा अभ्यास घ्यायचा. असं ना तसं क्लास वगैरे लावला तरी घरी हा अभ्यास घ्यावाच लागतो, त्यांच्या पुढं डोकं खावंच लागतं. त्यामुळं मग आता मी घरीच करते आहे. तर last E V S paper दोघांचा पण होता, त्याच्यामुळं आणि नेमकं अभ्यासाला दोघांना बसवलं आणि एका ठिकाणी कन्यापूजनला आराध्याला बोलवलं, तर ती तिकडे गेली. मग मी इथे क्वेश्चन पेपर तयार करत होते. रिव्हिजन पेपर होतो ना, त्याच्यावरूनच मी एक पेपर तयार करून घेतला आणि आदिराजचा एक घेतला. दोघांना पण मग म्हटलं आल्यानंतर बरोबर सोडवायला देता येईल. त्यामुळं इथे मी लिहित होते ना, मला ना कॉलेज टाईम किंवा हायस्कूल टाईमची आठवण झाली. खरंच सिरियसली मी ना त्याच ह्याच्यामध्ये गेले होते. असं वाटत होतं की माझंच एक्झाम आहे आणि त्याचाच मी अभ्यास करते. एवढं भारी वाटत होतं ना, एवढ्या वर्षांनी म्हणजे अभ्यासाला बसल्यासारखं वाटत होतं आणि कॉलेजला किंवा हायस्कूलला असल्यासारखं वाटत होतं खरंच. आणि एवढं कधी मी लिहिलं पण नसेल, रायटिंग केलं पण नसेल एवढ्या दिवसात, ते आज मी करत होते. भारी वाटलं. आणि आता मी ठरवलं आहे की क्लास नाही लावायचा, घरीच मी ह्या दोघांचा जेवढा होईल तेवढा अभ्यास घेणार आहे. कारण स्कूलवाले बऱ्यापैकी शिकवतात, त्याच्यातलेच क्वेश्चन वगैरे येतात, रिव्हिजन वगैरे घेतात त्याच्यातलेच, त्यामुळं मग इझी जाईल. बघूया पुढं काय होईल ते, पण नाही लावणार आहे आत्ता तरी. जेवढं होईल तेवढं शक्य होईल ना तेवढं मी घरीच त्यांना आता अभ्यास करणार आहे. तर काय होतं ना, आपण एक्झामच्या वगैरे टायमिंगलाच अभ्यास घ्यायला जातो किंवा त्या त्या टायमिंगलाच घेतो, तर तसं न करता रेग्युलर आपण जे शिकवलं आहे त्याला त्याचा लगेच अभ्यास संध्याकाळी लगेच घेतला ना तर सगळं कवर होऊन जातं. आणि एक वेळ विसरतात मुलं, पण एवढं पण नाहीत विसरत. परत एकदा एकदा जरी रि रिपीट केलं ना तरी त्यांना लगेच कळतं. त्यामुळं ज्या त्या टायमिंगला ते ते शिकवलं ना बरोबर त्यांच्या डोक्यात राहतं. परत जास्त काही हे करायची गरज नाही पडत. जातं लक्षातून त्यांच्या, पण एकदाच आपण नंतर समजावून सांगितलं ना बरोबर त्यांच्या लक्षात येतं, असं होतं. तर इथं बघा क्वेश्चन पेपर वगैरे काढून ठेवले मी, बुकमध्ये क्वेश्चन वगैरे लिहून ठेवलं. आणि मग आराध्या आणि आदिराज जेवण आल्यानंतर त्या दोघांना पण म्हटलं म्हणजे सोडवायला लावलं. त्यानंतर बघा धपाटी थापून घेतली. आता आमच्या इकडे धपाटीच म्हणतं, थालीपीठ पण म्हणतात ह्याला. आणि मला भयंकर आवडतात दह्याबरोबर. उसळ पण करतात आमच्या इकडे याबरोबर खायला, पण मी उसळ केली नव्हती. आम्हाला उसळीची काही गरजच पडत नाही, सगळ्यांना दह्याबरोबरच आवडतं. आणि मला त्यातली त्यात ना गोड दही आवडतं, म्हणजे मी दह्यात साखर टाकून मग ते थालीपीठाबरोबर किंवा धपाट्याबरोबर खात असते. आता मला काय एवढी प्रॉपर धपाटी थापायला येत नाहीत, अगदी छोटी छोटीच मी करते, मला जशी जमतील तशी.
पण बऱ्यापैकी येतात, अशी येतच नाहीत असं नाही. तर बघा अशा टाईपमध्ये एकदम छोटी छोटी अशी धपाटी करून घेतली आणि पहिल्यांदा गरम गरम ह्यांना जेवायला वाढलं, त्याच्यानंतर मग मी जेवण केलं. तर इथे बघा जेवायला मी घेतलं होतं धपाटी, कांद्याची भाजी रात्रीची होती, त्याचबरोबर दही वगैरे मस्त जेवण केलं. आणि संध्याकाळी आम्ही निघालो होतो मॉलला, कारण यांना शॉप शॉपिंग करायची होती थोडीफार. आता आम्हाला कोणालाच काय करायची नव्हती, माझी इच्छा पण नव्हती जायची, कारण घरी आल्यानंतर परत स्वयंपाक करायचा एवढा कंटाळा येतो ना, भरपूर कंटाळा येतो, त्यामुळं मी नको म्हणत होते. पण ह्यांनी ऐकलं नाही, चलच म्हणले, म्हणले मला काय घ्यायचं असलं की तू येत नाही आणि तुला काय घ्यायचं असलं की पहिली पळत येते, म्हणून म्हणले की चल चल करून तयार व्हायला लावलं. त्यानंतर मग मॉलला गेलो आणि मग ह्यांना जी काही शॉपिंग करायची होती ती केली. इथं लहान मुलांचा काहीतरी शो चाललेला, त्यामुळे इथं आराध्या आणि आदिराज बघत बसलेले. त्यानंतर या दोघांना एवढा कंटाळा आला, एवढा कंटाळा आला की दोघं पण ओरडायला लागले की भूक पण लागली आणि तहान पण लागली. ॲक्च्युली मी बॉटल न्यायला विसरलेले आणि मग हे म्हणले त्यांचं पॅन्ट दिली होती काहीतरी अल्टर करायला, तर ते म्हटले की तोपर्यंत आपण काहीतरी खाऊया. या दोघांना लागलेली पि पिझ्झा खायची भूक, कारण त्यांना पिझ्झा खायचा होता, त्यामुळं नाटक चाललेलं. मग फायनली पिझ्झा घेतला आणि सगळ्यांनी खाल्ला. तर आम्हाला साडेनऊ पावणे दहा वाजले घरी यायला. आणि तिथून पुढं मग मी जेवण बनवलं, पिझ्झा खाल्लेला त्याच्यामुळे बघा दहा वाजलेले आणि भूक नव्हती कोणाला एवढी. तर हे म्हणले भात बनव, पण सकाळचा भात शिल्लक होता त्याच्यामुळे मग मी भात नाही केला. मस्तपैकी एकच भाकरी त्यांच्यापुरती केली आणि कढी केली जी झटपट होते ती. आणि मग मस्त जेवण करून लगेच मी स्व सगळं काम उरकून झोपले, कारण फिरून फिरून खूप पाय दुखत होते आणि कॅपॅसिटीच नव्हती राहिलेली. तर असा आजचा छोटासा संडे ब्लॉग होता. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.